त्यामुळे आनंद परांजपेचे वडील एकच होते, प्रकाश विश्वनाथ परांजपे.
सर, आज बाबा आढाव हे आंदोलन बसले होते, अनेक नेते त्यांना भेटले
आज त्यांचं आंदोलन जे आहे ते उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मागे घेण्यात आलेलं आहे.
आणि 95 वर्ष आहे त्यांचं आणि दादाने देखील त्यांची भेट घेतली.
आता अजितदादा देखील त्यांना भेटायला गेलेले आहेत.
लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याला प्रत्येकाचा अधिकार आहे. माननीय बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन पुण्यामध्ये केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे की त्यांनी ते आंदोलन सोडलेलं आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. लोकशाहीमध्ये EVMच्या विरुद्ध आपली कुठलीही तक्रार असेल तर निवडणूक आयोग आहे, कोर्ट आहेत, तिथे त्यांनी जावं आणि आपला मुद्दा तिथे सिद्ध करावा. पण लोकशाहीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला प्रचंड असा कौल किंवा जनादेश दिलेला आहे आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेने नाकारला आहे.
मात्र EVMची जी तपासणी करणार त्यातला जो डेटा आहे तो डिलीट केला जाणार आणि त्याच्यानंतर दुबार मतदान त्या ठिकाणी करावं, म्हणजे त्यांचा एक आरोप केला आहे की.